सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावातील ग्रामस्थांनी EVMवरती शंका व्यक्त करत बॅलेट पेपरवरती मतदान घेण्याचा, मतदान चाचणी घेण्याचा जो निर्णय घेतला आणि त्यासाठी ती गावातून लोक चळवळ उभा केली. त्यांच्या संविधानाप्रती आणि आपल्या मताप्रती ती त्यांची जागृती पाहून त्यांच्या ग्रामस्थांचं, मारकडवाडी ग्रामस्थांचं मी जाहीर अभिनंदन करतो आहे. त्यांनी जो तिथून जे लोकशाहीसाठी, लोकशाही वाचवण्यासाठी ती तिथून जे मारकडवाडी ग्रामस्थांनी जी ठेणगी पेटवली त्याचा वणवा आता संपूर्ण महाराष्ट्रात जात आहे. त्यांचा वणवा संपूर्ण महाराष्ट्रातील गावागावात जात आहे. मारकडवाडी लोकांनी लोकांची प्रेरणा घेऊन, ह्या लोकचळवळीचा प्रेरणा घेऊन संपूर्ण गावागावामध्ये ही वणवा पेटत आहे. आणि या वणव्यातून जी ज्वालामुखी निर्माण होईल आणि या ज्वालामुखीमध्ये EVM या नव्या मनुस्मृतीचं धन होईल. या लोकांनी निर्माण केलेल्या लोक चळवळीतून निर्माण होणाऱ्या या ज्वालामुखीमध्ये EVMचं धन आणि EVM जाळल्याशिवाय राहणार नाही. या नव्या मनुस्मृतीचं धन झाल्याशिवाय राहणार नाही. या देशामध्ये बॅलेट पेपरवरती मतदान घ्यावं याच्यासाठी मारकडवाडी गावातील लोकांनी ती लोकचळवळ उभा केली, तसे संपूर्ण गावागावामध्ये ते व्हावी आणि त्यातून ह्या लोकशाही वाचवण्याची चळवळ, लोकचळवळ उभा झाली आणि स्वतःच्या बळावरती लोकचळवळ उभा झाली, लोक आंदोलन उभा राहिलं. तर भाजपचं काय? अरे भाजपसारख्या मनोवादी सत्ताधीशाच काय, पण जगातील हिटलरशाही असून आता जगातील कोणतीही सत्ताधीशांची हुकुमशाही ही लोक आंदोलन नष्ट करू शकणार नाही, दडपून टाकणार नाही. म्हणून माझी नम्र आव्हान आहे की उद्याच्या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं प्रत्येक गावागावामध्ये बॅलेट पेपरवरती मतदान झालं पाहिजे, निवडणूक झाली पाहिजे असा ग्रामस्थांनी ठराव घेऊन सरकारला, निवडणूक आयोगाला, राष्ट्रपतीला, संपूर्ण संबंधित खात्यालाकडं पाठवावा अशा प्रकारचं आव्हान करतोय. म्हणजे खरं तर मारकडवाडी, माळशिरस तालुक्यातील जे मारकडवाडी गावकऱ्यांचा तो धाडसी निर्णय आहे तो काय घटनात्मक पेच निर्माण करणारा नव्हता, कायदा व सुव्यवस्था बिघडवणार तर नव्हता. तो एक गावकऱ्याने एकमतानं शांततेच्या मार्गाने ते घेतलेला निर्णय होता आणि समांतर निवडणूक घेतली असती त्या गावकऱ्यांनी तर काही घटनात्मक पेच निर्माण होत होता. ही मतदान चाचणी आहे हो. आणि गावातल्या गावकऱ्यांनी बहुमताने एकमताने शांततेच्या मार्गाने आपलं मत गेलंय कुठं हे तपासण्यासाठी.
हा घटनात्मक पेच निर्माण होणारी बाब मुळीच नाही, तर मतदान चाचणी घ्यायची होती त्या गावकऱ्यांच्या समाधानासाठी त्यांनी आपलं मत गेलं कुठं हे तपासणीचा तो भाग होता. आणि हे जर झालं असतं तर मोदी सरकारचं, भाजप सरकारचं आणि EVMच्या पाठीमागचं जी ब्राह्मणी षडयंत्र आहे हे उघड पडलं असतं आणि संपूर्ण गावागावामध्ये अशा प्रकारचा प्रयोग झाला पाहिजे असता, अशा प्रकारची लोक चळवळ उभा राहिली असती आणि मग निवडणूक आयोगाच्या बापाला सुद्धा बॅलेट पेपरवरती मतदान घ्यावं लागलं असतं. पण मनुवादी सरकारनं पोलिसाच्या बळाचा वापर करून मारकडवाडी गावातील हे मतदान चाचणीचा लोकशाही वाचवण्याच्या चळवळीला दडपून टाकण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं की सरकार हा लोकांचा मालक नाही, सरकार हे लोकांचा मालक होऊ शकत नाही, तर सरकार हे लोकांचा सेवक, लोकांचा प्रतिनिधी, लोकांचा सेवक आणि पोलीस ही जनतेचा रक्षक आहे. म्हणून सरकारच्या हुकुमशाहीचा आदेश ऐकून, सरकारच्या हुकुमशाहीचा आदेशाला बळी पडून लोकांना कायदा व सुव्यवस्थेच्या नावाखाली त्रास देणं हे पोलीस प्रशासन आणि उलट लोकांचं संरक्षण, लोकांना पाठिंबा देणं, अशी एक कधीतरी वेळ येईल की सरकारच्या कोणताही असंवैधानिक निर्णय, हुकुमशाहीचा आदेश डावलून लोकांचं संरक्षण करणं, लोकांच्या पाठीमागं लोकांना पाठिंबा देणं हे पोलीस प्रशासनाचं घटनात्मक आणि नैतिक कर्तव्य आहे. त्याच्यासाठी तो वर्दी आहे, त्या वर्दीचा सन्मान आहे. म्हणून याच्यापुढं अशा प्रकारचं पोलीस प्रशासनानं लोकांना सहकार्य करण्याची भूमिका घेतली पाहिजे. आणि याच्यापुढं म्हणेल की मी घराघरातून आता गावातून, मारकडवाडी या गावातूनच नव्हे, आता मारकडवाडी गावातील हा प्रयोग तुम्ही पोलिसांच्या बळाचा वापर करून दडपला, परंतु आता मी म्हणेल की मारकडवाडी गावातून नव्हे तर महाराष्ट्रातील प्रत्येक खेड्यातून, शहरातून, प्रत्येक घराघरातून आता बॅलेट पेपरवरती मतदान झालं पाहिजे. ते कसं? कुठल्या पक्षाचं चिन्ह नाही, प्रत्येक कुटुंबामध्ये, प्रत्येक घरातमध्ये स्वतःच्या खर्चानं मतदान पत्रिका तयार करा आणि त्या मतदान पत्रिकेवर दोनच चिन्ह असतील, एक EVM मशीनचं चिन्ह आणि दुसरं बॅलेट पेपरवरचं. आणि त्या कुटुंबाने ज्याला वाटतंय बाबा EVM machine योग्य आहे, अशा कुटुंबाने त्याच्यावरती शिक्का किंवा त्याच्या असं ट्रिक मार्क करून, आणि ज्याला वाटतंय, ज्या गावातील लोकांना, ज्या त्या कुटुंबाला वाटतंय बॅलेट पेपरवरतीच मतदान असलं पाहिजे, त्यांनी बॅलेट पेपरवर अशी खून करावा किंवा शिक्का मारावा आणि स्वतःच्या खर्चातून प्रत्येक घरातील प्रत्येक कुटुंबाने घराघरातून हे मतदान पत्रिका तयार करून ती तिथल्या तिथल्या स्थानिक निवडणूक अधिकारी, तालुका निवडणूक अधिकारी, जिल्हा निवडणूक अधिकारी, राज्य निवडणूक अधिकारी आणि केंद्र निवडणूक आयोगाला, हे निवडणूक आयोगाला पाठवून आपण लोकशाहीची वाचवण्यासाठी बॅलेट पेपरच्या माध्यमातूनच मतदान घ्यावं अशी लोक चळवळ उभा करावी आणि याची सुरुवात ही मारकडवाडी गावातून झाली. म्हणून मारकडवाडी गावातील मारकडवाडी जिंदाबाद. मारकडवाडी ग्रामस्थाचं मी अभिनंदन करतोय. खरं तर काँग्रेसनं हे EVM असले 1980ला EVM कुणी आणलं? काँग्रेसनं. त्यामुळं EVMच्या माध्यमातून काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्ये सत्तेची आलटून पालटून घेण्याची लुटूपुटूची लढाई, ह्या लढाईला आता लोकांनी बळी पडा. कुठला पक्ष विजयी झाला आहे, कुठला पक्ष पराभूत झालेला आहे, कुठला पक्ष सत्ताधारी झालेला आहे, कुठली आघाडी हारलेली आहे, कुठली युती जिंकलेली आहे, कुठला उमेदवार पडला आहे आणि कुठला उमेदवार विजयी झालेला, हा प्रश्न नाही. याच्यामधला प्रश्न नाही, तर लोकशाहीचं अस्तित्व आणि लोकशाही वाचवण्याचा हा प्रश्न आहे. आणि मारकडवाडी गावामध्ये लोकशाही वाचवण्यासाठी मतदान चाचणीचा जो प्रयोग झालेला आहे आणि तो प्रयोग पोलीस सरकारनं पोलिसांच्या बळावरती जरी दडपला असला, त्याला अपयश म्हणत नाही मी, त्याला अपयश नाही आलं. मारकडवाडी गावातील लोकांची प्रेरणा घेऊन इतर महाराष्ट्रातील सर्व गावागावामध्ये बॅलेट पेपरवरती मतदान चाचणीचा हा प्रयोग होईल आणि त्यातून लोक चळवळ, लोकशाहीला जिवंत करणारी लोक आंदोलन उभा राहील. आज मारकडवाडी जिंदाबाद.